तर मित्रांनो, आज आपण अंगापूर येथे आलो आहोत. तर उद्या दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रविवार येथे भव्य असं एक अ, मैदान पार पडणार आहे. तर आपल्यासोबत सर्व आयोजक टीम आहे. तर अ, दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, काय नाव आपलं?
मी नारायण कनसे, सरपंच अंगापूर.
काय सांगाल, उद्या अंगापूर येथे भव्य असं एक अ, मैदान होणार आहे, ओपनचं मैदान. काय सांगाल या मैदानाबद्दल?
हे मैदान पारंपरिक मैदान आहे आणि हे मैदान लक्ष्मीदेवी यात्रेच्या निमित्त या, या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तसेच या ठिकाणी आमच्या आमचा मित्र सचिन कनसे शेठ यांच्या सुकन्या सचिन कनसे हिच्या वाढदिवसानिमित्त हे दोन्ही औचित्य साधून हे मैदानाचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
हं.
आता
बरं, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे काय?
बक्षीस या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. पाठीमागं आपण गणपतीचं मैदान असू द्या किंवा आम्ही जी जुना ग्रुप संग्राम ग्रुप जो मैदान घेतो त्या मैदानाची खासियत आहे की या मैदानात कुठलाही पार्सलिटी केली जात नाही. दुसरी गोष्ट, एकही रुपया कमी दिला जात नाही. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे एक लाख रुपये, एकाहत्तर हजार रुपये, एकावन्न हजार रुपये, एक्केचाळीस हजार रुपये, एकतीस हजार रुपये, एकतीस हजार रुपये, एकवीस हजार, पंधरा आणि अकरा हजार रुपये अशी सात बक्षिसं ठेवलेली आहेत.
एकतीस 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 एक एकवीस पंधरा हजार अकरा.
या बक्षिसामध्ये हो या गाड्या जर भरपूर झाल्या तर आम्ही आणखीन एक दोन बक्षीस वाढवू शकतो, काय अडचण नाही बक्षिसाची.
गाड्या वाढल्या तरी आम्ही एक अजून वाढवणार बक्षीस.
बरं, आपल्या मैदानात साधारणतः फाटे किती आहेत?
फाट्या आपल्या नऊ आहेत फाट्या, आणि फाट्या आता सगळ्या या ठिकाणी सगळी लोक या ठिकाणी फेरायला येते वगैरे सगळ्यांची माहीत आहे की मैदानात कुठेही चिखल नाही, पावसाचं प्रमाण इकडं कमी आहे आणि नियोजन सगळं व्यवस्थित झालेलं आहे. त्यामुळं काय बैलगाडीवाल्यांनी जास्तीत जास्त सहकार्य करावं ही आमची हे या विनंती आहे.
अ, आपल्यासोबत अ, विकास सर सुद्धा आहेत. विकास सर नमस्कार तुम्हाला.
नमस्कार.
अ, काय सांगाल उद्याच्या मैदानाबद्दल?
बैलगाडी मालक उद्या जे सुकन्या सचिन शेठ कनसेच्या वाढदिवसानिमित्त आणि महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त जे मैदान संपन्न होत आहे त्या मैदानामध्ये जवळपास बेचाळीस बैलगाडी मालक गुलालात पात्र होणार आहेत. याचा अर्थ असा आहे की उद्या बघायला गेलं तर मैदानाची बक्षीस योजनाच तुम्हाला डायरेक्ट डिक्लेअर करतो. पहिलं एक लाख आहे, दुसरं पंच्याहत्तर आहे, तिसरं एकावन्न आहे, चौथं जे बक्षीस आहे ते एकतीस आहे, पाचवं एकवीस आहे, सहावं पंधरा आणि सातवं अकरा. त्याचबरोबर फायनलमध्ये जो दोन नंबरला उतरणार आहे म्हणजे क्वार्टर फायनलला पात्र होणार आहे त्याला योग्य असं बक्षीस मला वाटतं दोन हजार रुपये आणि काय ढाल असेल ती दिली जाईल. त्याचबरोबर गटामध्ये जो दोन नंबरला येणार आहे आणि फुरसुंगीच्या मैदानापासून मेगा सेमी चालू झाली आणि त्यांनी सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्या मेगा सेमीमध्ये म्हणजे गटामध्ये जो दोन नंबर येणार त्यांचा सुद्धा मेगा सेमी होणार आहे आणि त्यात जो फायनलला पात्र होणार आहे मेगाच्या त्याला प्रथम एकवीस आहे, पंधरा आहे, अकरा, नऊ, सात, पाच आणि तीन असे सात बक्षीस आहेत. म्हणजे फायनलचे सात, सात म्हणजे चौदा बैलगाडी मालक, क्वार्टर फायनलचे सात म्हणजे चौदा बैलगाडी मालक आणि हे जे मेगा सेमीचे आहेत ते सात म्हणजे चौदा बैलगाडी मालक, चौदा त्रिका बेचाळीस, बेचाळीस बैलगाडी मालक त्यामध्ये गुलालास पात्र होणार आहेत.
मेगाचे सर
आणि जर समजा कुठं सामना असेल तर त्यात अजून एक दोनांची भरच पडणार आहे, कमी तर काय होणार नाही. आणि यामध्ये बक्षिसात आणि जर समजा सेमी जास्त झाले, सातच्या तिथं आठ सेमी होतील, आठच्या तिथं नऊ सुद्धा होतील.
बक्षीस वाढलं तर अजून गाड्या वाढणार. गाड्या
कारण आयोजक हे खरोखर पहिल्यापासून आम्ही ह्यांची मैदानं करत असताना काही गोष्टी लक्षात येतात की बाबा यांची इच्छा असते की ही बैलगाडी शर्यत क्षेत्र मोठं झालं पाहिजे. मग सचिन शेठ असू द्यात, नारायण भाऊ असू द्यात, सर असू द्यात, बाळवांना असू द्या, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आहे. सुंदर असं मैदान आयोजित केलेलं आहे. आता फक्त एकच काम राहिलेलं आहे, जसं आयोजन आहे तसं बैलगाडी मालकांनी सुद्धा आपला प्रतिसाद दिला पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगतो, आदत असू द्या किंवा दुसरा असू द्या, या मैदानाचं वैशिष्ट्य आहे. पहिल्यांदा बंदीमध्ये सुरुवातीची पहिली बंदी होती त्यावेळेला मला वाटतं शारदा पाटलांनी जो बारशा घेतलेला तो हिथंच उठलेला होता.
हो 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 चार असं
त्यानंतर किनीचा आता आत्ताच लेटेस्ट दोन तीन उदाहरण सांगतो, किनीचा रायबा पळतोय तो हिथंच पळाला आणि हिथनंच चर्चेत आला.
शिरंब्यातनं घेतला लोकांना बारका काय नाव राजा ना, राजा राजा कोणाचा तो राजा
त्यानंतर जो निंबाळकर सरांच्याकडे जो सुंदर होता तो सुद्धा इथनंच उजेडात आलेला होता. म्हणजे बऱ्यापैकी या फाटीला एक वैशिष्ट्य आहे.
सुंदर
असं नियोजन आयोजन आहे. आणि आता बघायला आलो आम्ही फाटीवर, तर बऱ्यापैकी सुंदर फाटी, म्हणजे आतापर्यंत बऱ्यापैकी अंगापूरच्या लोका म्हणजे फाटीवर जेवढी मैदानं झालेली आहे बऱ्यापैकी महाराष्ट्राला माहिती आहे अंगापूरची फाटी कशी आहे.
हम्म.
पण आज आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला पण असं वाटलं की खरोखर आता मऊ रान झालेलं आहे आणि चांगलं नियोजन उद्या आपल्याला चांगल्या गाड्या पळताना पाहायला मिळेल.
आज अ, म्हणजे पावसाचं जर काही चिन्ह नाहीये आज पण.
आता ऊनच पडलंय, पण काय सांगावं, पाऊस आहे.
बरोबर. तरी सर्वसामान्य बैलगाडा मालकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी बैलगाडी मालकांना पहिल्यांदा आवाहन करेन की होता होईल एवढ्या ऑनलाईन नोंदी करा. आता जवळपास शंभर प्लस गाडी नोंद आहे त्यांच्या मैदानाची.
हम्म.
होता होईल एवढ्या गाडी मालकांनी ऑनलाईन नोंदी करा, जेणेकरून आपण सकाळी लवकर सुरुवात करू आणि सकाळी लवकर सुरुवात झाल्यानंतर तीन चार वाजेपर्यंत आपण मैदानाचा फायनल संपन्न करू. आणि फायनल कितीही वाजता होऊ द्या, आयोजक कमिटी ही जुनी आणि जाणती आहे, ज्या संग्रामनं या अंगापूरचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं, त्यामुळं हे खेळाडूच आहेत आणि खेळाडूंना माहीत असतं खेळ कसा झाला पाहिजे. आणि त्यांनी सुंदर असं आयोजन केलं आहे. दुपारी जरी मैदानाचा फायनल झाला, एक रुपया कुठल्याही बैलगाडी मालकाला कमी देण्यात येणार नाही, असं मैदान संपन्न होईल.
तर प्रताप दादा, आपण काय सांगाल उद्याच्या मैदानाबद्दल?
मैदान आपण आता बऱ्याचशा जणांना वाटतं की पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडल्यानंतर फाटीचं मैदानात पाऊस होईल का, परंतु आता गेले दोन चार दोन चार दिवस झालं रोज पाऊस पडतोय, पण आज मैदानात आम्ही इथं आलो, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी जरी मैदानात बैलाला पळायला कुठलीही अडचण नाही. सुंदर अशी फाटी, पहिली जी फाटी होती त्यावेळी जरा थोडासा आठ नऊ नंबर ता नऊ नंबर तासावरती थोडासा बारीक खडा होता, परंतु आज जर तुम्ही आता बघितलं एकदम सगळे लोण्यागत मऊ फाटी झालेली आहे, लॉन तयार झाले फाटीला, एक नंबर सुंदर अशी फाटी आत्ता तयार झालेली आहे आणि आत्ता पावसाची कुठली अडचण नाही.
गवत नव्हतं.
बैलगाडी मालकांना एकच विनंती राहील की कृपया ज्यांना उद्याचं मैदान आपण या ठिकाणी खेळणार आहे आणि खेळावं अशी माझी विनंती राहील, कारण हे मैदान एक वैशिष्ट्य आहे. हे मैदान ओपन मैदानमध्ये आदत सुद्धा बैल पळाली तरी इथं आदत सुद्धा या ठिकाणी ओपनच्या गाड्याला गाड्यांचं या ठिकाणी काम करू शकतात अशी ही फाटी.
चांगली पळते
आणि या फाटीचं एक वैशिष्ट्य आहे, आतापर्यंत ज्या ज्या ज्यावेळी या ठिकाणी ह्या संग्राम ग्रुप अंगापूर ज्या जुन्या यात्रा कमिटीने मैदान घेतली ती मैदानं अतिशय पारदर्शक, यांचा कुठलाही बैल मैदानात यात्रा कमिटीचा आयोजक कमिटीचा पळत नाही, त्यामुळं कुठल्याही गाडीवरती अन्याय होत नाही. सर्वांसमक्ष लॉट काढले जातात, सर्वांसमक्ष या ठिकाणी जे काय असेल ते आयोजक कुठलाही हस्तक्षेप त्यामध्ये करत नाही. आपण बऱ्याच मैदानात पाहिलं असेल त्या पद्धतीचं उद्याचं देखील मैदान होणार आहे. फक्त बैलगाडी मालक आपण वेळेत गाड्यांच्या नोंदी केल्या पाहिजेत आणि ज्यांनी नोंद केले त्यांनी लवकर वेळेत आलं पाहिजे. मैदानाच्या आपण सकाळी बरोबर या ठिकाणी साडेआठ वाजता लाय लॉट्स काढायला सुरुवात करूयात, जेणेकरून मैदानाचा, कारण खाली आता खाली बघितलं तर धनवडे बापू आहेत, त्यामुळं बापू असल्यानंतर आम्हाला कुठलीही चिंता वाटत नाही. आपण बऱ्याच मैदानात बापूंचा देखील बघितला असेल अनुभव. आता मागल्या महिन्यात नाशिकचं मैदान झालं, म्हणजे मैदान होईल का नाही ह्याची गॅरंटी नसताना सुद्धा बापूंनी एका तासात मला वाटते छत्तीस का एकोणचाळीस फेरे सोडले होते. त्या मैदान हे बापू असल्यानंतर आम्हाला कुठली भीती वाटत नाही, वर सुद्धा आयोजक कमिटीला सुद्धा कुठली भेट. त्यामुळं बैलगाडी मालक शक्यतो जेवढं सहकार्य आपल्याला करता येईल तेवढं लवकरात लवकर नोंद करा आणि ज्यांनी करायचे राहिले असतील किंवा अचानक पैरे होतील त्यांनी सुद्धा सकाळी लवकर या आणि मैदानात सुद्धा आपण या ठिकाणी पहिले एक दहा गट पळून येईपर्यंत नोंद ठेवू, त्या दृष्टीनं आपण ते नियोजन केलं जाईल आणि वेळेत फायनल घेता येईल यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.
आता मी सरपंच साहेब तुमच्याकडे बोलतो. अ, मैदानाचे लॉट सुद्धा जाहीर होणार म्हणजे?
उद्या सकाळी साडेआठला आपण लाईव्ह लॉट काढणार.
बरं, नियम कसा राहणार? लॉबी टचला नियम कसा राहणार काय?
हे मैदान संघटनेच्या नियमाप्रमाणेच आपण प- आत्तापर्यंत जी जी मैदान झाली ती संघटनेच्या नियमात आणि संघटनेच्या नियोजनातच आपण मैदान घेतो.
हं. बरं.
त्यामुळं सकाळी साडेआठला आपण लाईव्ह लॉट चालू करायचे. सर्वजण नऊ दहाच्या दरम्यान आपण पहिला फेरा पळायला जाणार, आपला नऊ वाजताच फेरा जाणार पळायला.
नऊ वाजता.
आणि नोंदणी कशी चालू आहे आता तुमची?
ऑनलाईन नोंदी आहे, ऑफलाईन नोंदी आहे, सगळं आता चालू आहे.
अ, काय सांगाल तुम्ही, काय सांगाल आत्ता सर, म्हणजे गाड्या मालकांना तुम्ही काय आवाहन कराल का, म्हणजे नोंदणी कशा प्रकारे केली जाते, नंबर कोणता आहे, काय सांगाल तुम्ही?
आम्ही जे पॉम्पलेट टाकलेलं आहे त्या पॉम्पलेटमध्ये सहा नंबर दिलेले आहेत, सहा ते सात नंबर आहेत. त्या सर्व नंबर ऑनलाईन चालू आहेत. प्रत्येकाला तुम्ही कोणालाही फोन करू शकता. शक्यतो वरचे चार पाच नंबर आहेत का नाही ते आत्ता चालू आहे ते, तर लगेच चालू करा तुम्ही. ऑनलाईन नोंदी चालू ठेवलेल्या आहेत. कृपया जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी नोंद करून सहभाग व्हावा ही आमची विनंती आहे.